तुम्हाला एक उदाहरण सांगते. ह्या बाईचं कसं झालंय ना, तुम्हाला माहित आहे का? मोकार जनावर असतं एखादं आणि त्या जनावराला एक सवय असती. त्या जनावराच्या मालकानं त्या जनावराला किती बी चांगलं खायला टाकू द्या, किती बी, पण ते जनावर लोकाच्या पिकामध्ये जाऊन खाणारच, धानाला जाणारच. म्हणून ना त्या जनावराला नाकात येसन घातली जाते. जनावराच्या नाकात येसन, आता येसन माहिती आहे का तुम्हाला? नाकामध्ये दुरी बांधली जाते, म्हणजे जरा येसनीला पकडलं की त्या जनावराला आळा बसतो. पण ह्या बाईचं असं काम झालंय ना, ह्या बाईच्या नाकामध्ये येसन नाही, म्हणून ही बाई बायकांवर नको नको ते आरोप करायचं, बायकांना ट्रोल करायचं, बायकांविषयी वाईट बोलायचं. आणि हिला कुणाच्या चारित्र्याविषयी किंवा एखाद्या बाईची काही माहिती नसताना बी जर मग हिच्याविषयी एखाद्या बाईनं आवाज उचलायला चालू केला, आवाज उठवायला चालू केला की मग त्या बाईच्या चारित्र्यावर डाग उडवायचे. ही सवय ह्या बाईची आहे. का तर ही मोकार सुटलेलं जनावर आहे, ह्याच्या त्याच्या पिकात जाऊन ताजं होणारं, मोठं होणारं जनावर. आणि दुसऱ्याला नावं ठेवतं की माझ्या नावानं मोठं अकाउंट करायली. तुझ्या नावानं मोठं अकाउंट करायचं नाही, उलटं तुझं नाव घेतल्यावर आम्ही पण बदनाम होतोय. लोक सांगतात ती नालायक बाई आहे, तिच्या नका नादाला लागू, कळलं का? असं तू मोकार जनावर आहेस, तसं आमच्या नाकाने येसनी घातलेले आहेत ग बाई. आम्ही संसारिक, मी वैयक्तिक माझं बोलते, मी संसारिक आहे, परपंचिक बाई आहे. माझ्या नाकामध्ये माझ्या नवऱ्याची येसन आहे, मी बंधनात आहे, मी वैचारिक विचार मांडते. तसं तुझं एक काम झालंय की तुझ्या नाकामध्ये येसन नाही, तू मोक्कार जनावर आहेस, म्हणून तू वैयक्तिक माझ्यावर खोटे आरोप केलतेस. तू वैयक्तिक माझ्यावर खोटे आरोप केलतेस, पण तुला माहिती आहे का, ज्या जनावराच्या नाकात येसन असती त्या जनावराला धनी गोसाई असतो. उद्या काय म्हणजे आजारी पडलं, ती जनावराला काय झालं ही केलं ना, तर त्या जनावराचा धनी गोसाई त्या जनावराला बघतो, त्याची काळजी करतो. तसं तुझं कसं आहे ना, तुला आत्ता मज्जा वाटायली ग सगळ्या गोष्टीची, आत्ता खरंच तुला मज्जा वाटायली, पण उद्या तुझ्यावर वेळ आली ना तर तू बगर वेसनीचं मोकार जनावर आहेस, लोकांनी खाऊन राहिलेली खरकटी पत्तरवाळी आहेस. त्यामुळं उद्या जर तुझ्यावर वेळ आली ना वेळ, तर तुला कुणी धनी गोसाई नाही बघायला, ही गोष्ट लक्षात ठेव. आणि तू लोकांच्या त्या जरांगे पाटलांच्या पुरीवर टीका केलीस, बदनामी केलीस. इथं इतर बायका आहेत ना, त्या पण कुणाच्या तरी लिकी आहेत, जसं तुला लिकी आहेत तसं.
तुला कसं तुझ्या लेकींची काळजी वाटते आणि मी मानते तुझ्या पुरींला, खरंच मानते, खूप चांगले आहेत, खूप तुझ्यात संस्कार नाहीत पण तुझ्या पुरींमध्ये संस्कार आहेत. पण पुरीला तू खरंच वाईट वळण लावू नको. तुझ्या पुरी खूप गुणी पुरी आहेत, चांगल्या पुरी आहेत. आणि आत्ता पण सांगते, तुझ्या पुरींचं ना तुझ्यावर खूप प्रेम आहे, तुझ्या पुरींला तुझी खूप आपुलकी आहे, तर ती प्रेम टिकून राहू दे बाई. तू अशी मोक्कार राहिली आणि पुरींच्या जर लक्षात आलं ना की मोक्कार आहे म्हणून, तर पुरींच्या नजरेतून उतरायला पण तुला वेळ लागणार नाही, हा विचार कर. म्हणून सांगते की कसं आहे, जसं तुला तुझ्या पुरी आहेत ना तसं तुझ्या बायकांना बदनाम करते, विनाकारण आरोप करते ना, त्या पण कुणाच्या तरी पुरी आहेत, कुणाच्या तरी आई आहेत, कुणाच्या तरी बहिणी आहेत, कुणाच्या तरी मुली आहेत. तुझ्या नाकामध्ये येसन नाही म्हणून तुला नातेवाईक किंमत देत नाहीत, भाऊभाऊकी किंमत देत नाहीत ना, सासरचे नाहीत ना, कोणच नाही, त्यामुळं तुला बंधनं नाहीत. तसं बाकीच्या लेडीज असतात ना, तू ज्यांच्यावर आरोप करती, ज्यांच्या इज्जतीचा कचरा करती, ज्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवती, त्यांना सगळं कुटुंब आहे. तुझ्या स्वतःला किती शहाणी आहे दाखवण्यासाठी तू चारित्र्यावर बायकांच्या डाग उडवती, पण त्या बायकांचं आयुष्य बरबाद होतं यामुळं, माहिती आहे का? आणि तू स्वतःच म्हणतीस कोणताच नवरा सहन करणार नाही. मग तू असं बोलल्यानंतर त्या बायकांच्या नवरेपर्यंत व्हिडिओ पोहोचल्यावर त्यांचे नवरे सहन करतील का, हा तरी विचार कर. तुझे खायचे दात एक आहेत, दाखवायचे दात एक आहेत. मेन म्हणजे तू काय बोलती ही तुला पण अक्कल नाही स्वतःला पण, तू दुसऱ्याला वैचारिक विचाराचं सांगते का? आधी स्वतःकडं बघ, तू किती वैचारिक आहेस. आणि इतरांचं सोड, मी माझं पर्सनली सांगायले की तू माझ्यावर जे आरोप केले तुझ्या आरोपामुळं मला पण त्रास होऊ शकतो. कारण तुला बंधनं घालायला तुझा नवरा नाही, तुला विचारायला तुझा नवरा नाही, तू किती जरी काही कुटाने केलेस, पण तू आमच्यावर असे खोटे आरोप केले ना, म्हणजे वैयक्तिक माझ्यावर, तर माझा नवरा आहे मला विचारायला की बघ ती बाई काय बोलली, खरे आहेत का त्या बाईचे शब्द म्हणून, आणि त्याच्यामुळं संसार मोडू शकतो, हा विचार कर. आणि परत एकदा सांगते की तो जो कोणी व्यक्ती आहे ना तुला कॉल केलेला, त्याचा नंबर दे मला. पोलीस स्टेशनला जाऊन नंबर काढायची वेळ आणू नको, कारण चारित्र्यावर डाग लावणं म्हणजे सोपं नसतं. तू सरळ सरळ सांगितलंस, त्या व्यक्तीनं सांगितलं होतं की तिला 2 ठिकाणाहून काढलंय आणि तिनं तिथं असे असे कुटाणे केलेत, तर ते थोडंसं सिद्ध कर. नसेल तर पब्लिकसमोर त्या व्यक्तीचा नंबर दे, किंवा मग तू त्या व्यक्तीला झापलेलं रेकॉर्डिंग ऐकव. आणि जोपर्यंत तू हे सिद्ध करत नाहीस ना की तो व्यक्ती खोटं बोलला, किंवा जोपर्यंत तू हे सांगत नाहीस की तू केलेले आरोप खोटे आहेत, तोपर्यंत मी शांत बसणार इथली नाही. तू इतर बायकांसारखं मला समजू नको. माझं राहणीमान साधं असलं किंवा माझी भाषा चांगली असली म्हणून ही समजू नको की मी खरंच सरळ आहे.
मी तवर तर कुठल्या गोष्टीत शिरत नाही आणि एखाद्याच्या शिरले ना तर त्याला सोडत नाही, ही गोष्ट लक्षात घे.